गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. अन आणि टाईम झाला आहे बघा, आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनटं झालेत. सी एन जी वगैरे भरून झालेलं आहे माझं आणि तारीख आहे अठरा एक दोन हजार सव्वीस. किलोमीटर वगैरे झिरो केलेला आहे आणि डिवाईस पण दोन्ही ओला आणि उबर दोन्ही चालू केलेलं आहे. <coughs> तर आज रविवार आहे, आज दिवसभर कुठं कुठं जाणार आहे, काय जाणार आहे, हाच व्हिडिओमध्ये पुढं भेटणार आहे. तर चला, फर्स्ट राईड आली की देतो अपडेट. टाईम झालाय बघा, दहा वाजून तेरा मिनटं झालेत आणि आपल्याला पडली ओलाची इंटरसि आउटस्टेशन पडली आहे. हे आहे मिनीमध्ये आहे आणि जायचं आहे यांना काहीतरी ठाणे म्हटलं ते. आता इथं मला ठाणे वगैरे तर दाखवत नाही आहे, विजय पार्क कॉम्प्लेक्स दाखवत आहे. एकशे एकोणतीस किलोमीटर दाखवत आहे आणि मी ही जे विजय पार्क ठाण्याचं मी टाकतोय तर एकशे सत्तेचाळीस, म्हणजे अठरा किलोमीटरचा फरक पडतोय ओलामध्ये. तर बघू आता यांना, आता पावणे अकरा वाजता कॉल पण झालेला आहे माझं. पावणे अकरा वाजता ह्यांना निघायचं आहे, तर ह्यांना पिकअप करू, पिकअप करून मग भेटतो मग ठाण्यामध्ये. चला, टाईम झाला आहे दोन वाजून आठ मिनटं झालेत आणि मी पोचले कुठं आता ठाण्यामध्ये. आता ठाण्याला ड्रॉप झाला आहे. ओलाची इंटरसिटी घेऊन आलो होतो मी आणि ह्याच्यात आपल्याला भेटलेत बघा, <clears throat> total कस्टमरचं बिल झालं होतं एकवीसशे एकसष्ट रुपये आणि आपल्याला भेटलेत बघा टोटल सगळंच दिलेत. ओला कमिशन वगैरे काही कापत नाही, फक्त मायनस झिरो पॉईंट ट्वेंटी पंचवीस पैसे कापलेले आहेत. ही राईड होती मिनीमध्ये होती आणि एकशे शेहेचाळीस किलोमीटर चालली गाडी. भोसरीमधूनच पिकअप केला होता, कारण सी एन जी वगैरे भरून खूपच वेळ थांबलो होतो. तास दीड तास थांबल्यावरच वर पण एक पण लोकलची बुकिंग पण वाजत नव्हते. तर ही कसं काय वाजली काय कळत नाही ओलाची. लई दिवसानंतर मुंबईला आलेलो आहे, तर बघू आता इथून कधी पडते. आता जेवण वगैरे करून घेतो, मग बघू किती वाजता बुकिंग पडते. आणि आपली गाडी टोटल आतापर्यंत दीडशे किलोमीटर रनिंग झाली आणि अजून अर्धी टाकीचे एक पॉईंटवर आहे अजून सी एन जी. मला वाटतं सी एन जी भरायची काही गरज पडणार नाही आहे, तरी पण जाता जाता जर कस्टमरला काही प्रॉब्लेम नसेल तर आपल्या फूड मॉलच्या तिथे भरून घेऊ सी एन जी, नाहीतर इथं जेवण वगैरे करतो आधी. इथं जवळपास कुठं असेल सी एन जी तर मग सी एन जी भरून घेतो. तर बघूया, देतो अपडेट. टाईम झालाय बघा, पाच वाजून बारा मिनटं झालेत. मी आलो होतो दोन वाजता, ड्रॉप झालंय माझं. अजूनसुद्धा एक सुद्धा राईड ओलाची वाजली नाही. उबरची वाजली होती तेवढा एक लोणावळा, त्याच्यानंतर एक सुद्धा राईड वाजली नाहीये. आता आज काय होल्ड होईल का असं वाटायला लागले मला, कारण ओलाची कधी पडत नाही पुण्यातून, कसं काय पडली तेच विचार करत होतो. मला वाटतं पुण्यातनं मुंबईला जास्त बुकिंग होते वाटतं, त्याच्यामुळं आज ओलाने मला टाकली आहे. तर आता ठाण्यातच थांबलेलो आहे. इथं तर खूपच बिल्डिंग आहे, पण अजून काय एक सुद्धा बुकिंग वाजली नाहीत अजून. काय विचार काय कर करावं काय करावं तेच विचार करतोय. तर बघू इथून कधी वाजते. टाइम बघून घ्या, साडेसात वाजलेत, अजून एक सुद्धा ओलाची मला रिटर्नची बुकिंग वाजली नाहीये. ना उबर वाजली ना ओला वाजली. उबरची एकच, ते पण लोण लोणावळ्याची वाजली होती अकराशे रुपयांनी. तेच विचार करत होतो मी सकाळी की ओलाने एवढं मेहरबानी कसं काय केली माझ्यावर, कारण सेटअपवाले एवढे गाड्या चालू आहेत आणि मला कसं काय दिलं त्यांनी. मला वाटतं पुण्यातनं जास्त बुकिंग आहे वाटतं, त्याच्यामुळं मला दिलं त्यांनी. पण रिटर्नला काय दे दिलंच नाही अजून, आत्तापर्यंत दिलं नाही आहे. आता काय आज काय नाईट होल्ड इकडं करायला लावतं काय काय कळत नाही आहे, बघूया. मित्रांनो टाईम झालाय बघा, सकाळचे वाजलेत किती, सात वाजून अकरा मिनिट झालेत. अजून मी आता ठाण्यातच आहे. आत्ता मला पडली ते पण लोणावळ्याची. रात्रभर एवढे लोकल वाजत होते इथं, लोकल नुसतं ओलाचे लोकल. Pune City तर एक पण राईड वाजली नाही. आत्ता लास्ट आत्ता सकाळी सात वाजता मला बुकिंग पडली. तर चला आता पिकअप करतो. कस्टमरशी बोलणं झालंय, लोणावळ्याला जायचंय, रेट पण चांगलं दाखवले, पुण्याचाच रेट दाखवले, प्राईममध्ये आहे. तर चला देतो अपडेट. मित्रांनो टाईम झालाय बघा, दहा वाजून पाच मिनटं झालेत. मी आहे आता लोणावळ्यामध्ये आणि ही राईड रात्रभर काय मला काय पडलीच नाही. लोकल एवढे वाजते मुंबईमध्ये ओलाचे, सगळे ऑप्शन बंद करून सुद्धा लोकल वाजत होते. तर सकाळी आपल्याला लोणावळा वाजली, मग आलोय आता लोणावळ्याला. आणि ह्याचे आपल्याला भेटलेत बघा एकोणीसशे पंच्याऐंशी रुपये भेटलेत प्लस टोल. आणि लोणावळ्यामध्ये एवढं फेक बुकिंग वाज वाजायला लागलेत ना मला. हे बघा किती आहे, एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बुकिंग फेक वाले आहे. त्याच्यामुळे आता मी बंद करून ठेवलं आहे. त्याच्यामुळे मी आता ते टोल पैसे आलो आहे कुसगावचा, कोण इथं कोण टाकतोय बघायला, इथं काही गाड्या दिसाना. तर आणि अजून एक, माझी गाडी सकाळी बॅटरी डाऊन झाली होती. काय रात्रभर ते इग्निशन चालू ठेवल्यामुळं का काय कळेना. इग्निशन म्हणजे फक्त चावी लावलेलो होतो मी, आपलं जे स्क्रीन वगैरे असतं ना हे सगळं चालू होता, त्याच्यामुळं डाऊन झाले वाटतं. सकाळी बरं झालं दोन रिक्षावाले भेटले आणि त्यांना धक्का मारायला लावला आणि नंतर स्टार्ट झाली गाडी. त्याच्यानंतर काय बंद पडली नाही.
आणि तुम्हाला पण एक सांगायचं आहे, जर तुम्ही रात्रभर कुठं थांबत असाल तर चावी काढून घ्या, कारण हे जर स्क्रीन असेल तुमच्या गाडीत असली, ह्या स्क्रीनमुळं पण तुमची गाडीची बॅटरी डाऊन होऊ शकते. कारण मला काल रात्री, आता गाडीला किती तीन महिनेच झालेत, तीन साडेतीन महिने झालेत, तेवढ्यातच बॅटरी तर खराब होऊ शकणार नाही, कारण ते बॅटरी डाऊन झालेली आहे नक्कीच. त्याच्यामुळं पुढं याच्यापासून पुढं मी नाही का कुठंतरी रात्रभर थांबायचं असेल चावी काढून ठेवल मी, जेव्हा स्टार्ट करायचं असेल तेव्हाच मी चावी गाडीला लावेल, कारण गाडीला चावी लावले की ते आपलं स्क्रीन वगैरे स्क्रीनचं स्क्रीन वगैरे चालू होतं आणि त्याच्याने बॅटरी डाऊन होती वाटतं. तर ठीक आहे, इथं तर लई बुकिंग फेक वागा वाजायला लागलेत, पुण्याचे वाजायला लागले, मुंबईला मुंबईचे वाजायला लागलेत. आता उचलून कमी सात बुकिंग उचलले मी, सगळ्या कॅन्सल झाले, त्याच्यामुळे मी डिव्हाइस बंद केलेला आहे. तर बघू आता तळेगावला जातो, तळेगाववरून एखाद्या पुण्याची बुकिंग बघतो आणि तिथून आपल्याला घरी जायचं आहे, कारण घरी जाऊन आंघोळी वगैरे करू, आंघोळी वगैरे करून मग त्याच्यानंतर मग चालू करू. आणि आज ते मॅरेथॉन आहे पुण्यामध्ये, त्याच्यामुळं लई रोड बंद आहेत सगळे, त्याच्यामुळं बघू संध्याकाळी चालू करायचं का नाही चालू करायचं आहे. आधी इथून तळे तळेगाव साईडला जाऊ, मग राईड आली की देतो अपडेट. आत्ता मी कस्टमर केअरला कॉल लावला होता, तर कारण मला सात बुकिंग फेक आले, त्याच्यामुळे मी कस्टमर केअरला कॉल कॉल केला होता. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मी हाय अल हाय अलर्टवर टाकतोय, जे काय ह्यांचे आयडिया सगळे बंद होतील. तर आता कितीपर्यंत बंद होईल, काय होईल, काय सांगता येत नाही आहे. मी आतापासून पुढं जेव्हा पण कॅन्सल होईल तेव्हा डायरेक्ट आपलं कस्टमर केअरला लावणं कॉल आणि ह्यांची I D बंद करायला लावणार आहे. कारण हे लोक ह्यांना तर दुसरं काय काम नसतं. हे काय आता परत आली बघा, हे पिंपरी चिंचवड हीच राईड येते कंटिन्यू, लय वेळ झाला. आणि ह्यांना ह्यांना कधी पण आली ना मला बुकिंग तर ह्यांच्या नावानं मी कंप्लेंट करणारच आहे. जर त्यांचं असं म्हणणं आहे की ह्यांचं जर I D जर असेल ओला ॲपमध्ये किंवा ओला ड्रायव्हरमध्ये किंवा ओला ड्रायव्हर आणि जो बुक करतो आपण ॲप त्याच्यामध्ये एकच नंबर असेल तर यांची आयडिया बंद होतील, असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया आता काय होतंय. आता मी आता बघा परत कॅन्सल झाली बघा, कारण लई आता नववी नववी राईड आहे, नववी बुकिंग आहे, ते ह्यांना काय काम आहेत का नाही काय काय तेच कळना मला. नुसतं टाकतात. हे कोणते लोक आहेत माहिती आहे का, हे जे सेटअप मारणार आहेत ह्यांना काय बोललं जातं की तुम्ही लोणावळा साईडला जावा किंवा इकडं अजून एक कुठं आपलं <clears throat> Lavasa साईडला तिकडं जायला लावतात आणि तिकडं तिकडून एखादी बुकिंग घेऊन यायला सांगतात. मग त्याच्यानंतर ह्यांचं सेटअपचं काम चालू होतो. तर मी अशी जर बुकिंग येत असतील, रोज जरी आली ना, रोज मी ह्यांच्या ह्यांचे कंप्लीट करणार आहे, कारण यांच्यामुळं आपलं आप आपली I D I डीचं परफॉर्मन्स डाऊन होतोय. तर जर माझा व्हिडिओ हे कोण फेक बुकिंग टाकणारे बघत असेल तर तो असं करू नका. मी जर आली राईड आतापासून पुढे असे तर दरवेळी मी तुमची कंप्लेंट करणार आहे. बघूया. आत्ता मला ही राईड आली उबरची, गो इंटरसिटी, वाकडला जायचं आहे ह्याला. आणि ह्याला कॉल केला होता मी, सेहेचाळीस किलोमीटर ड्रॉप करायचं आहे आणि दहा किलोमीटर पिकअप करायला जायचं आहे. तर मी म्हटलं ह्याला किती दाखवते रेट माहिती आहे? पाचशे शेहेचाळीस रुपये. तर सत्तेचाळीस किलोमीटर ड्रॉप करायला पाचशे शेहेचाळीस रुपये. मी म्हटलं ह्या ह्या पैशामध्ये नाही होणार म्हटलं, तुम्हाला मला बाराशे रुपये द्यावा लागेल. कॅन्सल केला त्यांनी, बाराशे रुपये द्यावा लागेल तर येतो म्हटलं मी. तो म्हटलं नाही एवढ्यातच घेऊन जावा. मी म्हटलं कोण नाही घेऊन जाणार म्हटलं, तुम्ही म्हटलं कॅन्सल करा. आता त्यांनी कॅन्सल केलं आहे, परत येईलच, मी इथंच थांबतो, बघू किती वेळ येते कॉल. टाईम झाला आहे बघा अकरा वाजून दहा मिनटं झालेत आणि मी लोणावळ्यावरून एम टी चालू, कारण तिकडं लोणावळ्याला लय फेक बुकिंग येत होते. आता परत ठाण्याची आली होती मला ओलामध्ये, तर कारण मी आंघोळ वगैरे केली नाही आता, त्याच्यामुळं मी आता घरी चाललो एम टीच. आणि ह्या काल मी दुपारी माझं दोन वाजता ड्रॉप झालं होतं, कारण काल दहा वाजता मला पिकअप पडलं होतं ओलाचं. दहा ते दहा म्हणजे चोवीस तासात माझी अर्निंग किती झाली सांगतो तुम्हाला. जाताना आपल्याला भेटले होते एकवीसशे रुपये, एकवीसशे शेहेचाळीस रुपये, आणि येताना आपल्याला भेटले एकोणीसशे एक्क्याऐंशी रुपये, आणि टोटल होतात एक्केचाळीसशे वगैरे ह्याच्या ह्याला. आणि रनिंग झाली बघा दोनशे चौऱ्याण्णव, म्हणजे तीनशे, अजून एक पंधरा किलोमीटर घरी जायला चालेल लागल, कारण मी आता निगडीमध्ये आहे. तर टोटल तीनशे दहा किलोमीटर गाडी चालली आहे आणि आपली अर्निंग झाली चार हजार शंभर रुपये. आणि ह्याच्यात आपल्याला सी एन जी गेली असणार आहे बघा आठशे ते साडेआठशे रुपये, कारण रात्री थोडं शी ए सी पण लावलेली होती गाडी, कारण मच्छर लय आले होते गाडीत म्हणून. तर आठशे ते साडेआठशे रुपये सी एन जी गेली असणार आहे एक्केचाळीसशे रुपये अर्निंगसाठी. तर ठीक आहे, आता जातो घरी आणि ही जो हा जो व्हिडिओ आहे इथंच एंड करतो. मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण दुपारनं गाडी चालू करायचा विचार आहे, तर बघूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.